नेते, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, समारंभाचे नियोजित अध्यक्ष, राज्याचे युवा नेते, आमचं नेतृत्व सर्वस्व आदरणीय पतंगराव साहेबांच्या नंतर कोण ते होते, परंतु त्या पद्धतीचं कोण, जसं आदरणीय जयंतरावजी साहेबांच्या बाबतीत झालं की बाप से बेटा सवाई, त्याच पद्धतीनं आदरणीय विश्वजितजी कदम साहेब यांच्याही बाबतीत साहेबांच्यापेक्षा दोन पावलं पुढं असे नेतृत्व आम्हा सर्वांना लाभले, आमचं सर्वांचं भाग्य आहे. खरं तर सत्ता नसली तर काय याची मागल्या 23-24 या आर्थिक वर्षामध्ये प्रकर्षानं जाणीव झाली आणि त्याच वेळेला आप्पा बँक सर्वांनी ठरवलं की बँक अवर्ग आणायचा, रिझर्व्ह बँकेचाही क्लास ए घ्यायचा, पण यासाठी बँकेच्या काही वसुलीच्या कामात आम्हाला अगदी खाली गावचे कामगार तलाठी ते कलेक्टर, एखादा पोलीस खात्यातील हवालदार ते अगदी SP पर्यंत जिथं जिथं ज्या ज्या वेळेला लागेल त्या त्यावेळेला आदरणीय समितदादांनी आम्हाला फार मोठी मदत केली. त्या त्यांच्या झालेल्या मदतीतून उतराई व्हायचं म्हणून त्यांना आपण आज प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आणि ज्यांचं सतत बँकेच्या माध्यमातून सहकार्य लाभतं ते आदरणीय सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन आदरणीय मानसिंग भाऊ, आदरणीय PR Dada Patil, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहकारी साखर कारखाना संघ पुणे, आमच्या कारखान्याचे चेअरमन आदरणीय प्रतीकदादा पाटील, दूध उत्पादक व प्रक्रिया कल्याणकारी संघ महाराष्ट्र राज्य व कात्रज डेअरीचे संचालक माझे व्यायी आदरणीय गोपाळराव मस्के तथा अण्णा, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या तालुक्याचे नेते आदरणीय महेंद्रप्पा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय देवराज पाटील आणि खरं तर कार्यक्रमाला उशीर झाला साहेब आपण समजलो, पण अजूनही लोक येत आहेत, म्हणजे आपली भाषणं सुरू होईपर्यंत तिथं बसायला जागा मिळणार नाही असा माझी पक्की खात्री आहे. बँकेच्या माध्यमातून सर्व तालुक्यात किंवा जिल्ह्यात जो लोभ निर्माण झालेला आहे त्याचं जे प्रतीक आहे.
मी पारायणाचा अध्यक्षही आहे आणि या पारायण मंडळासाठी अत्यंत ताकदीनं आम्हाला सतत आधार देणारे पारायण मंडळाबरोबर आम्हा सर्वांचे आधारस्तंभ क्रांती अग्रणी GD Bapu Lad सहकारी साखर कारखाना लिमिटेड कुंडलचे अध्यक्ष आदरणीय शरद भाऊ, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले खरं तर सर्वांची नावं प्रकर्षानं घेणं अत्यंत गरजेचं आहे. आमचे उत्तम भाऊ आहेत, सर्जेराव पापा आहेत, चंद्राप्पा आहेत, आमच्या असोसिएशनचे अध्यक्ष सुधीरभाई आहेत, आदरणीय मामा आहेत, उपस्थित आमच्या अंकलखोपच्या सरपंच बेबीताई आहेत, त्याचबरोबर भिलवडीच्या सरपंच आहेत, आमचे मानसकन्या सुखदा सावंत आहेत, आपल्या संतगावच्या सरपंच, इथं उपस्थित असलेले आपण सर्व संचालक मंडळातील माझे सर्व सहकारी आणि बँकेवर, आमच्या कुटुंबावर, विशेष करून मामाच्यावर प्रेम करणारे आपण उपस्थित सर्व बँकेचे सभासद, हितचिंतक आणि मित्र हो. खरं तर आम्हालाही कल्पना नव्हती की महिलांची संख्या ही पुरुषांच्यापेक्षा जास्त इथं येईल. हा कार्यक्रम आपण घेत असतानाच प्रयागराजला त्रिवेणी संगमावर महाकुंभ आहे, थोडंसं इथेही तीच परिस्थिती आहे. आदरणीय जयंतरावजी साहेब, आदरणीय बाळासाहेबजी कदम साहेब, आदरणीय भाऊ, आदरणीय समितदादा, आपण सर्व गंगेच्या रूपाने इथं आलेला आहात. समोर बसलेला आमचा पुरुष वर्ग हा यमुनेच्या रूपाने इथं आलेला आहे. आणि असं म्हटलं जातं की सरस्वती या दोन नद्यांना येऊन मिळालेली आहे, परंतु सरस्वती काल्पनिकरित्या मिळालेलं असं म्हणतात. पंचगंगेचं सुद्धा असंच आहे. ते माझी सासरवाडी चिखली प्रयाग, त्यामुळे मला माहीत. कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती या चार नद्या एकत्र येतात आणि यमुना सरस्वती त्यांना गुप्तपणे मिळते. इथं तसं नाही. गंगा यमुना बरोबर इथं बसलेल्या आमच्या सरस्वती आहेत, याही प्रत्यक्षरित्या इथं येऊन मिळालेल्या आहेत. आणि अशा रीतीनं तिथल्या कुंभापेक्षाही आम्हाला इथला कुंभ अनन्यसाधारण महत्त्वाचा वाटतो. खरं तर बँकेच्या स्थापनेची मोठी रंजक कहाणी आहे.
मामानी राजाराम बापूंच्या अतिशय मागे लागून काही करा तासगाव तालुक्याला कारखाना द्या असा सारखा लकडा लावलेला होता. ज्या ज्या वेळेला भेटतील त्या त्या वेळेला तेच विचारायचे आणि बापूही म्हणायचे की त्याशिवाय तुम्हाला काही सुचत नाही का. स्वतः माझे वडील मामा गौरीहर सिंहासने, केडी नाना, अंकलखोपचे दादासाहेब पाटील असे अनेक मंडळी यामध्ये होती. शेवटी राजाराम बापूंनी सांगितलं की साखर कारखान्यापेक्षा आपण गुळ खांडसरी कोऑपरेटिव्हमध्ये सहकारामध्ये चालू करूया. आणि त्यांनी मग सत्यविजय सहकारी गुळ खांडसरी चालू केली. आणि ही गुळ खांडसरी सुरू झाल्यानंतर एक दोन वर्षामध्ये आपण म्हणतो की उडदा माझे काळे गोरे असतात, गाव तिथं शिव असते, त्याप्रमाणे ती खांडसरी सहकाऱ्यांना मामाने चालवायला दिली आणि दुर्दैवाने एक 2 ते 3 वर्षात ती बंद पडली. पुन्हा मामा बापूंच्याकडे गेले की असं असं झालं. त्यावेळी मला आठवतं साहेब, मार्मिक एक वाक्य बापूंनी माझ्या वडिलांना सांगितलं होतं की मामा, आपल्याला गाढवांच्या कळपात राहायचं असेल तर गाढवासारख्या लाता झाडायला शिकलं पाहिजे ना तर लाता खायला शिकलं पाहिजे. तुम्ही त्या खांडसरीच्या कामात लाता खायला शिकलेलं दिसताय, आता काय काम आहे? ते म्हणले आता मला दुसरं काहीतरी करायचं आहे. त्यानंतर बापू म्हणले आता आपण बँक काढा. आणि मग 64 साली मामाने अवघ्या एक 50, त्यात शाहीर शंकरराव निकम होते, त्यात शंकर आप्पा होते, अनेक लोक होती, त्यांना घेऊन भूमेशराव पुढे येता आलं तर बघा, अनेक लोकांना घेऊन अत्यंत तुटपुंज्या भांडवलावर, कारण त्यावेळेला फारशी काही बँक स्थापन करण्याला आजच्यासारखी प्रतिकूल परिस्थिती नव्हती किंवा त्या नियम इतके अवघड नव्हते, आणि ती बँक स्थापन झाली. परंतु दुर्दैवानं 64 साली स्थापन झालेली बँक 93 पर्यंत अवघ्या 1 कोटी 50 लाखाच्याच डिपॉझिटवर होती प्रत्येक वेळेला. आणि याच दरम्यान 80 साली आम्ही सर्वांनी पतंगरावजी कदम साहेबांच्या मागं लागून हट्ट धरून त्यांना सांगितले की आपण या भागात आल्याशिवाय या भागाची उन्नती होणार नाही, प्रगती होणार नाही, आपण कसल्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढा. साहेबांनी नाही सांगितलं, परंतु आमच्या प्रखर मागणी पुढं शेवटी त्यांना होकार भरावा लागला. पण 80 साली दुर्दैवानं अपयश आलं. 85 साली राज्यातील 2 नंबर मतांना निवडून आले होते आणि त्यानंतर साखर कारखान्यावर जाऊन आदरणीय जयंतरावजी साहेब आणि आपल्या साहेबांची एक मिटिंग झालेली होती.
93 साली मग साहेबांनी मामांना सांगितलं की मामा आता तुम्ही थांबा. जसं महेंद्रप्पा तुम्ही कोल्हापूरमध्ये सांगितलं की बापू तुम्ही थांबा, परंतु बँक स्थापन करायला जसा आता प्रतिकूल परिस्थिती आहे तशी कोल्हापूरच्या ब्रांच नंतर लगेच त्यांच्या हाती सूत्र द्यायला एवढी अनुकूल परिस्थिती नव्हती. आणि आता सुद्धा त्यांनी सांगितलं की काय तुम्हाला अजून 10 वर्षे करायचं असलं तर करा, पण मी सांगितलं नाही, कारण साहेबांनी हा पायंडा पाडला की प्रतीकदादांना चेअरमन केलं. मग ते झाल्यानंतर अरुण अण्णांनी शरद भाऊंना चेअरमन केलं. आता नंबर माझा होता, परंतु थोडं इतकी चांगली इमारत झाल्यानंतर एक 6 महिने वर्षभर तरी त्याचं सुख घेऊ देत असं वाटल्यामुळं मी नाना त्या पदावर राहिलो. परंतु या मार्चमध्ये मी निश्चितपणे राजीनामा देतोय. येत्या म्हणजे आप्पांनी सांगितलं, त्यानंतर पुन्हा आमच्या आमदार साहेबांनी बाळासाहेबांनी सांगावं किंवा जयंतराव साहेबांनी सांगावं, इतकी वाट बघण्यापेक्षा आपण आपलं तात्या जे सन्मानानं थांबलेलं बरं. त्यामुळं येत्या 2-3 वर्षात आणि खूप किचकट हा काळ आहे. मी आता आप्पा बघतोय, आमचे चेअरमन साहेब प्रतीकदादांना बघतोय, इथं शरद भाऊ आहेत त्यांना बघतोय. ही खूप टेक्नोसॅव्ही पिढी आहे आणि मोबाईलमधलं फारसं कळत नाही त्यांना, बँकेतलं फारसं कळत असं आमदार साहेब काय मला वाटत नाही. त्यामुळं काही न कळण्यापेक्षा कळतंय असं दाखवून आपण रिटायर झालेलं चांगलं. आणि समित दादा एक वेळ त्यांच्या वाढदिवसाला गेलो आणि त्याची ओळख करून दिली, त्या म्हणले आता ह्यांची चेअरमन म्हणून कधी ओळख करून देणार आहे, तर म्हणलं दादा एक त्या मार्चमध्ये आपण थांबतोय, अशा पद्धतीनं त्यांना आपण चेअरमन करतोय. खरं तर हा कार्यक्रम घेताना आमच्या सहकार्यांनी सर्वांनी मला सांगितलं की कार्यक्रम घेतोय तर आपण खरोखर एक मोठा कार्यक्रम घेऊया की ज्या योगे बँकेचं आपण नवीन इमारतीचं उद्घाटनही घेतोय, संस्थापकांच्या 110वी जयंतीही आहे, शिवाय बँकेला 60 वर्षे पूर्ण होत आहेत. खरोखरच प्रांजलपणे काही गोष्टी कबूल केल्या तर त्याचा पुढं त्रास होत नाही. आणि आम्ही साधारण 7-8 वर्षापूर्वी बचत गटांना फायनान्स करायचं आम्ही ठरवलं आणि बचत गटाचाही फायनान्स आमचा खूप चांगला चाललेला होता, परंतु आता टीका करावी तरी अडचण, नाही करावी तरी अडचण. आमची माणसं इथं आहेत, समितदादाही सत्ताधारी पक्षातले इथं आहेत, परंतु नोटबंदी झाली आणि नोटबंदीमुळं त्या महिलांचा रोजगार गेला आणि तिथं आम्ही अडचणीत आलो. त्यानंतर मात्र पुन्हा ती योजना अतिशय चांगली चालली असताना दुर्दैवानं पुन्हा कोरोनाची दुसरी लाट आणि त्यानंतर 19चाही महापूर आणि 21चाही महापूर, ज्या महापुरामध्ये प्राणाची बाजी लावून आपल्या योगायोग असा आहे की आमचे दोन्ही इथले प्रमुख पाहुणे जे आहेत, आदरणीय जयंतरावजी साहेब असतील आणि आदरणीय विश्वजितजी साहेब असतील, दोघंही पूरक्षेत्रातल्या लोकांचं प्रतिनिधित्व करतात. त्या दोन्ही महापुरामध्ये अत्यंत काटेकोरपणे जीवाची बाजी लावून सगळ्यांना पुरातून बाहेर काढणं वगैरे ही कामं करत राहिलो. परंतु मूळ मुद्दा असा की त्यामुळं बचत गटाची जी आमची कर्ज होतं ते खूप अडचणीत आलं आणि त्यानंतर मग 3-4 वर्षानंतर मात्र आपण टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने वसूल करत मागल्या वर्षी जवळ 5-6 वर्ष बँकेला ब वर्ग होता, रिझर्व्ह बँकेची ग्रेड 2 होती, ग्रेड बी होती, परंतु त्यानंतर मागल्या वर्षी बँकेला अवर्ग मिळाला आणि रिझर्व्ह बँकेची ए क्लास मिळालेला आहे. अनेक वर्षानंतर खरं तर आपण 9% डिव्हिडंड द्यायचं प्रस्तावित होतं, परंतु रिझर्व्ह बँकेने सांगितलं की 7% द्या. मागल्या वर्षी आपण 7% दिला. आत्ता पुन्हा समितदादा, बाळासाहेबजी, आदरणीय साहेब मार्च नंतर बोललो असतो तर करेक्ट बोलता आलं असतं की आम्ही पुन्हा डिव्हिडंड किती देणार आहे. एका अर्थानं चांगलं झालं की आपण मार्चच्या आधीच हा कार्यक्रम आहे, त्यामुळं आता काय सांगितलं तर ते योग्य होणार नाही आणि माझ्या पथ्यावर पडलेलं आहे. आणि म्हणून साधारणपणे मार्च नंतर निश्चितपणे आम्ही 10% डिव्हिडंड देणार आहोत. आणि या वर्षी बँकेला 60 वर्ष पूर्ण झालेत, त्यामुळे प्रत्येक असा माझा प्रस्ताव संचालक मंडळाला राहणार आहे, प्रत्येक 10 वर्षाचा 1 1 1 1 1% करून 6% असे 10 अधिक 6 असे 16% डिव्हिडंड किंवा 6% बक्षीस आणि 10% डिव्हिडंड असं निश्चितपणे त्या अतिशय चांगल्या सुस्थितीत आपण आहोतच. कारण बँकेचा ठेवी 31/12च्या आमच्या ठेवी 266 कोटी आहेत, कर्जे 200 कोटी आहेत, CD ratio 75% आहे, स्वनिधी 34 कोटी आहे, खेळतं भांडवल 309 कोटी आहे, गुंतवणूक 73 कोटी आहे. नफा ह्यातली जवळजवळ 2-2.5 कोटी तरतूद ही BDDRला केल्यामुळं तो नफा 1 कोटी 44 लाख आहे. व्यवसाय 466 कोटीचा आहे, तो माझ्या माहितीप्रमाणे 500 कोटीपर्यंत व्हायला काही अडचण नाही. नेटवर्थ 22 कोटी 47 लाख आहे. CRAR 13.4% आहे. ग्रॉस NPA 6.54% आहे आणि नेट NPA 1.68% आहे. तो नेट NPA मार्चमध्ये 0% जाईल ह्याची आम्हा सर्वांना खात्री आहे. संचालक मंडळातील माझे सर्व सहकारी अत्यंत खूप काटेकोरपणे काम करतात. यावर्षी निवडणूक झाली, बँक स्थापन झाल्यापासून आजपर्यंत निवडणूक बिनविरोध होत आलेली आहे. यावर्षीचं आमचं जे संचालक मंडळ आहे ते थोडं पायगुणी असं म्हणावं लागेल आमदार साहेब, कारण नवीन संचालक मंडळ आलं आणि रिझर्व्ह बँकेकडून आम्हाला सगळे निर्बंध काढून घेतले. बापू या पुढे, पुढे जा, पुढे चालू. त्याचबरोबर बँकेचा ब्लू रिबन पुरस्कार मिळालेला आहे आणि निश्चितपणे 3 शाखा प्रस्तावित आहेत, कराड, मिरज, दादा समित दादा आपण मिरज सांगितली, मिरजही आपण प्रस्तावित केलेली आहे आणि विटा. त्याचबरोबर येत्या 15 दिवसात बँकेची जनरल मीटिंग घेऊन आपण बँकेचं कार्यक्षेत्र पूर्ण महाराष्ट्र करणार आहोत. निश्चितपणे एक वेगळ्या पद्धतीनं बँक चालवताना नवी पिढी, खरोखर साहेबांच्या नंतर राजाराम बापूंच्या नंतर आपण जयंतरावजी साहेब, पतंगरावजी कदम साहेबांच्या नंतर बाळासाहेब आपण, त्याच पद्धतीनं मामांच्या नंतर मी सूत्र हातात घेतली आणि थोडं बँकेला खूप ज्याला आपण ओव्हर प्रोटेक्शन सारखं म्हणतो, म्हणजे तेव्हा एक वेळ खांडसरीत आपण पोळलोय, तर आता बँकेच्या बाबतीत आपण खूप काळजीपूर्वक प्रत्येक गोष्ट चालवली पाहिजे. त्यामुळं मग आता कुठं असेल नसेल मला माहीत नाही, आपल्या बँकेमध्ये कुणीही यावं आणि सभासद व्हावं अशी प्रक्रिया आहे. म्हणजे नाही आला तर आम्ही कसं सभासद करणार, आप्पा तुमच्याकडे बघून मी सांगतोय. हे अनेक जण मला म्हणतात, पण जो येईल त्याला सभासद करून घ्यायचं ठरलंय. ठीक आहे, काय आता फार उद्या परवा त्याही गोष्टी घडतील, परंतु अतिशय आम्ही जनरल मीटिंगमध्ये मी सांगितलं की 5-5 6-6 7-7 वर्षे डिव्हिडंड न देता आमची जनरल मीटिंग अतिशय चांगल्या पद्धतीनं तासा ते 1.5 तासात संपते. प्रत्येक ठराव झाल्यानंतर, मंजूर झाल्यानंतर आपण सभासदांना विचारतो कुणाचे काय याच्यावर प्रश्न आहेत का, आणि असतील तर लोक विचारतात, नसतील तर तो ठराव मंजूर केला जातो. आणि म्हणून आपण असे सभासद एखाद्या संस्थेला लाभणं हे खरोखरच त्या संस्थेचं, त्या संचालक मंडळाचं परमभाग्य असतं. या निमित्तानं आपण सर्व इथं आलात. खरं तर समोर बसलेल्यांसह अनेकांची नावं घेतलीच पाहिजे होती, परंतु वेळ आणि माझ्यानंतर वक्ते जे बोलणार आहेत त्यांना पुरेसा वेळ देणं आवश्यक असल्यामुळं चेअरमन म्हणून किती बोलणं ह्यालाही मर्यादा आहेत. आमचे निमणीचे पाहुणे गिरीशराव, त्याचबरोबर माझी बहीण उषा या इथं आलेल्या आहेत. पुढं बसलेल्या सगळ्या आमच्या पाहुण्या आहेत. माझी कन्या इथं आलेल्या आहेत. आमच्या मस्के अण्णांच्या आमची सूनबाई म्हणजे अण्णा तुमची कन्या सुप्रिया पूर्वाश्रमीच्या मस्के आत्ताच्या पवार, माझी पत्नी इथं छाया पवार आहे. अनेक सगळेजण इथं आहेत. खरोखर हा कार्यक्रम मी आणि माझ्या सहकार्यांनी भव्य करायचं ठरवलं. भव्य करणं सोपं, परंतु दिव्य करणं खूप अवघड, आणि तो आपल्या उपस्थितीनं दिव्यही होत आहे. त्यामुळे शतशः आपल्याला मी नमन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.